शेळगाव येथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. शेळगावच्या आसपासच्या गावामध्ये सुद्धा सांगवी, मेदलकल्लूर, तमलूर, शेवाळा, मंडगी, कुरुडगी या सबंध शापूर सर्कलमध्ये पाण्याचा प्रवाह जास्त आहे. पाणी अतिवृष्टीमध्ये हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली वाहून गेलेली आहे. ही वाहून गेलेल्या पिकाची भरपाई तर शासनाने पूर्तता पूर्ण देऊ देऊ शकत नाही, तरीसुद्धा आम्ही शासनाला विनंती करतो की हेक्टरी पन्नास हजार अनुदान आमच्या या शापूर सर्कलच्या भागातील शेतकऱ्याला द्यावा, अशी मी शासनाला विनंती करतो. आणि दे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, जिल्ह्या नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, यांनासुद्धा मी विनंती करतो की त्यांनी तात्काळ या शेतकऱ्याला धीर देण्यासाठी पूर्ण प्रशासन सज्ज करून लवकरात लवकर शासनाने मदत करावी ही विनंती करतो.
पूर परिस्थिती खूप गंभीर आहे. प्रशासन जरी काल येऊन, प्रशासनाचे लोक जरी येऊन बघून गेले असतील तरी आजची जी परिस्थिती आहे, आपण पुन्हा उद्या येता, परवाला येता, पाणी राहणार नाही, पाणी दिसणार नाही, परत पिकांची परत आपण तपासणी करणे, अशा सर्व गोष्टी करण्यापेक्षा माननीय पालकमंत्री असतील, माननीय प्रशासनाला माझी परत एकदा नम्र विनंती आहे, आपण हेलिकॉप्टरनं का होईना एकदा आपण एक फेरफटका मारावा, शेतकऱ्यांची काय स्थिती आहे, काय वेदना आहेत जाणून घ्यावं. या ठिकाणी आपल्याला मी अधिकचं या ठिकाणी बोलत नाही. तर अशा परिस्थितीमधून शेतकरी त्र्याऐंशीला, एकोणनव्वदला, परत त्यानंतर दोन हजार सोळाला पण असंच पाणी आलं होतं, पण एवढं जास्त प्रमाणात सोळाला नव्हतं, पण त्र्याऐंशी एकोणनव्वद नंतर परत त्यापेक्षाही जास्त प्रमाणात पाणी आता आलेलं आहे. आणि सध्या परिस्थितीमध्ये लेंडी आहे, मन्याड आहे, भरून वाहत आहेत, पाण्याचं प्रेशर खूप वाढून आहे. आता आम्ही मांजरा नदीचं पाणी सुद्धा या ठिकाणी आलेलं आहे. तर पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आता शेतकरी दोन तीन वर्ष संकटात सापडलेला आहे, दोन तीन वर्ष हे नुकसान भरून निघणार नाही. तर आपण कुठलाही विचार न करता, कुठलाही विलंब न करता तात्काळ मदत जाहीर करावं आणि आपल्या शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी झालेलं नुकसान काही ना काही स्वरूपात या ठिकाणी मिळवून द्यावं, ही या ठिकाणी शेळगाववासियांतर्फे या देगलूर तालुक्याच्या वतीनं आपल्याला मी नम्र निवेदन करत आहे.